नमस्कार, पूजास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तुमचं पनीर जेव्हा तुम्ही करता, घरी करता किंवा विकत आणता, ते पनीर तेलामध्ये तळताना विरघळलं जातं का? असं होत असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. पूर्ण रेसिपी स्किप न करता बघा. तर पनीर कसं बनवायचं ते बघूया. आजची रेसिपी आहे पनीर कसं बनवायचं. एकदम स्वादिष्ट पनीर असं बनवणार आहे. चला मग सुरुवात करूया. इथे मी घेतलेलं आहे दूध. दूध मस्त गाळून घेतलं आणि उकळून घ्यायचं. असं खळखळ उकळी आली पाहिजे आपल्या दुधाला. तर इथे मी दूध साधारण 1 ते 1.5 लिटर इतकं दूध घेतलं आहे. आता हे दूध फोडण्यासाठी आपल्याला विनेगरचा वापर करायचा आहे. तुमच्याकडे जर विनेगर नसेल तर तुम्ही लिंबूचा रस टाकून पण फोडू शकता. तर मी थोडं थोडं विनेगर टाकून असं दूध हलवून घेत आहे. थोडं थोडं विनेगर टाकून आपल्याला असं दूध हलवलं की आपलं दूध मस्त फुटलं जातं आणि जसं पाहिजे तसं विनेगर पण टाकता येतं. आता तुम्ही बघू शकता मी 1 कप भर दुधातून अर्धा कप इतकंच विनेगर टाकलं आहे आणि आता दूध मस्त फुटलेलं आहे. हिरवं दुधाचं पाणी सेपरेट झालं आहे आणि पनीर पण सेपरेट झालं आहे. आता हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. विनेगर थोडं उरलं आहे ते मी ठेवून दिलं आहे. आता एक कढाई घेतली आहे, त्या कढाईवर मी कापड टाकून घेतलेलं आहे कॉटनचं आणि हे सगळं मिश्रण मी आता त्या कापडवर वतून घेत आहे. आता हे पनीर त्या कापडवर आपण टाकलं की आपण व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे, म्हणजे विनेगरचा चांगला वास निघून जातो. तर हे पाणी थंड पाणी वापरायचं आहे, खूप गरम पाणी नाही किंवा मीडियममध्ये असेल तसं पण नाही, एकदम असं चिल्ड वापरलं तरी चालेल. आणि पाणी टाकून व्यवस्थित असं पिळून घ्यायचं आहे. मी 2 ते 3 पाण्यानी चांगलं पिळून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता आता मस्त गोळा तयार झालेला आहे आपला. आता आपण जसं दही लावतो ना श्रीखंडासाठी, तेव्हा कसं ते पाणी काढून टाकतो कापड पिळून पिळून, तसं हे पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. या पद्धतीने मी चारी कोपरे असे वरती धरले आहे आणि सगळं पाणी काढून टाकलं आहे या पद्धतीचं. तुम्हाला हवं असेल तर 5 ते 6 तास तुम्ही असं वर लटकून पण ठेवू शकता. आणि हे पनीर आपल्याला चांगलं व्यवस्थित मळून मळून घ्यायचं आहे. जेवढं आपण हे पनीर मळू तेवढी आपली पनीरची भाजी स्वादिष्ट होती आणि पनीर फुगतं. तर हे पनीर मी मळलं पण लाईट नव्हती त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला जमला नाही. तर हे पनीर मी मळून असं पसरवून ठेवलं होतं आणि त्यावर वजन ठेवायचं आहे आपल्याला 5 ते 10 किलो इतकं, म्हणजे पनीर चांगलं चेपलं जातं या पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता मी याच्या वड्या पाडून घेणार आहे. हव्या तशा तुम्ही वड्या पाडू शकता आणि मी कमी तेलामध्येच असं व्यवस्थित परतवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता पनीर कुठेही तुटत नाहीये किंवा विरघळत नाहीये तेलात गेल्यानंतर. तर पनीर हे व्यवस्थित मळून घ्यायचं panir व्यवस्थित मळल्यानंतर अजिबात विरघळत नाही. तर तयार आहे आपलं panir. तर विकतच्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी असं panir नक्की करा. खरंच खूप कमी दुधात खूप जास्त panir होतं. आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.